ठेवलेलं आहे इकडे प्रोड्युसर, इकडे कॅमेरा आहे. ओके, कॅमेरा आहे, सगळी प्रॉपर्टी वगैरे ठेवलेली आहे. तर आज आपल्याला आपल्या फिल्मचा पहिला सीन शूट करायचा आहे. ओके, हां, अगं सुरू होऊ दे ना आधी, आधीच कसं पॅकअप करतेस तू?
सर, हा सीन झाला की पॅकअप ना? ओके.
हां, एनिवे, तर तुझं या फिल्ममध्ये नाव, तू हिरोईन आहेस, तुझं नाव आहे संजना.
संजना?
हां,
नाही, संजना खूपच बोर आहे सर, संजना नको. मला ना किरण आवडेल, किरण.
काय ना, स्क्रिप्ट लिहिलेली आहे संजनाची, कळलं का?
पण
त्यामुळे तू मनातलं मनात किरण म्हण आणि संजना घ्यावं लागेल नाव, कळलं तुला?
नाही, मला पण आवडतंय किरण.
हां हां, मग तुझं नाव किरण ठेवायचं का? असं नाही चालणार रे बाबा, असं नाही चालणार.
ठीक आहे,
जे तुझं ठेवलेलं आहे तेच नाव आम्हाला ठेवावं लागेल. ओके, तर मी आता सीन तुम्हाला समजून सांगतो.
ठीक आहे, ठीक
एक छोटा सीन आहे.
आहे.
हा, जरा ॲक्शन
मी नक्की कसा उभा आहे? म्हणजे मी रिलॅक्स्ड उभा आहे का टेन्शनमध्ये आहे का मला पाठ दुखतीये, काय झालंय?
नाही, एवढं नाही आहे, तू जनरल उभा आहेस म्हणजे.
नाही, म्हणजे मला प्रोसेस, माझी मेथड तशी आहे म्हणून.
अच्छा, नाही नाही, एवढं नाही ठरलंय माझं, असं म्हणजे उभा आहे असं एवढंच ठरलेलं आहे. तर तू जनरल एक उभा आहेस.
ओके ओके,
हां, आणि एक गुंड येणार आहे, तो आता येईल, येणार आहे ना तो गुंड?
हो सर.
हां, तर तो येईल आणि जेव्हा सीन सुरू होईल त्यावेळेला तो बंदूक जी असते
एक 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 मिनिट, बंदूक कुठली आहे? म्हणजे जर्मन आहे का रशियन आहे?
त्यांनी काय फरक पडणार आहे? म्हणजे जर्मन असेल तर ओ गॉड जर्मन ओ असं काही म्हणणं वगैरे आहेस का तू? म्हणजे ती मारल्यावर माणूस मरतो एवढंच आहे ना त्याच्यात.
हो, पण जर्मन असेल तर ठप असा मरीन, रशियन असेल तर ठप असा मरीन.
अच्छा, असं आहे, म्हणजे त्याचाही तुझा अभ्यास झालेला आहे.
हो हो हो, नाही माझी प्रोसेस तशी आहे, असं येतं ते आतनं.
नाही तर प्रोसेस आहे. हां, लकीमध्ये अंगावर एकही कपडा नव्हता तेव्हा कुठे गेली होती प्रोसेस तुझी? तेव्हा तू दिग्दर्शकाला विचारलंस का माझ्या अंगावर कपडे का नाही आहेत म्हणून? फक्त एक टायर होता रे, अख्खं आयुष्य त्या टायरमध्ये होतं तुझं, आठवतंय ना तुला?
Yes sir.
तेव्हा ही मेथड ऍक्टिंग कुठे गेली होती मला सांग. त्या पिक्चरमध्ये तुम्हाला काहीच प्रश्न पडले नाहीत नाही का?
नाही
हा, तर आता एक काम करा, तुम्ही आता इथून जा. हा, तुमचे हे जे कपडे ना प्रोडक्शनचे ते काढा आणि स्वतःचे असतील ना घरगुती व्हॅनिटीत लावलेले ते घाला आणि सन्मानाने,
नाही नाही सर, मी मेथड ॲक्टर आहे, मला हे कपडे घालून झोपायला लागेल, त्याशिवाय फील नाही येणार मला.
हरकत नाही, तुम्ही हेच कपडे घालून जा. हा, काहीच प्रॉब्लेम नाही.
चालेल.
आणि सन्मानाने जा आणि समोर बसा आणि पंचला हसा. या या तुम्ही या.
प्रोडक्शन मॅनेजर कुठे भेटतील?
हा, ते तिकडेच आहेत.
हा, नाही, कन्व्हेन्स घ्यायचा आहे ना. Thank you.
आणि जेवायचे पण पैसे घेऊ
या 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 या.
हा, जेवायचे पण आणि मला पण हवाय हा कॉस्ट्युम.
त्यांच्याकडनं. हो, मला चांगले वाटते ते कपडे.
किसको बोला तू ये? हा, कोण आहे ते? यांच्याबरोबर मी पिक्चर करू? यांच्याबरोबर करू? दुसरं आहे ऑप्शन आहेत का आपल्याकडे की आता पॅकअप करायचं, स्किट संपलं म्हणून थांबायचं असं?
हो. नाही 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 सर, आहे ना, मी बोलवलंय, बोलवतो.
बोलवते ना लवकर.
हो प्लीज प्लीज, या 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 या.
ओ
सर, ह्या मालू आहेत, संजनाच्या रोलसाठी आलेत.
तो बघ, तो बघ.
संजना आपल्या चित्रपटाच्या हिरोईनचं नाव आहे, किल्ल्याचं नाव नाहीये. अरे हे काय घेऊन आलायस तू?
अहो सर, त्या प्रश्न नाही विचारणार, तुम्ही म्हणाल तसं करेल.
हा
हा, आणि कसं आहे, तिचे बाबा आहेत ना, आपल्या फिल्मसाठी फंडिंग करणार आहे, मग चांद करेल.
काय सांगतो? <laughs> आधी सांगा तुला.
<laughs>
हॅलो
याच काय?
हॅलो मालुताई, नमस्कार. इथे तुम्ही हिरोईनच्या रोलसाठी आलेला आहात. हां, म्हणजे काही ना काम नीट कराल ना? हां, म्हणजे याआधी काय काय केलेलं आहे?
आंघोळ
ए ए ये देख, नाही ते नाही म्हणत आहे मी.
केले, शपथ केले.
तुम्ही याआधी काही सिनेमा चित्रपटात वगैरे काम केलेलं आहे का काही?
हा, काम म्हणजे माझा मंगळागौरीचा ग्रुप आहे.
हा हा
आम्ही 12 जणी मिळून मंगळागौरी सादर करतो.
हा.
तुझी आई मोठी का माझी आई मोठी?
ए ए ए थांबा थांबा, हो हो, ए थांबा, हो भाई भाई, हो हो भाई थांबा,
तुझी आई मोठी का माझी आई मोठी? तुझी आई मोठी, माझी आई मोठी, तुझी आई मोठी, माझी आई मोठी. पिंगाळ का पोरी पिंगाळ. मंगळागौरी.
भाई थांबा. 12 जणींचा ग्रुप डान्स नका करू माझ्यासमोर. इथे आपण हे जे आहे ना शूटिंग आहे चित्रपटाचं, त्यासाठी जमलेलो आहोत, कळलं का? हा.
याच काय? याच काय?
अरे हा कोण आहे? अरे हा अजिबात हसत नाही, याचं नाव दशरथ आहे का?
सर सर, त्याचं नाव बळी आहे, बळी.
हा बळी आहे? अरे आता नुकता 2-3 जणांचा बळी घेऊन आला का वाटतोय? हरकत नाही. हे बघा, आपण आता चित्रपटाचं शूटिंग सुरू करायचं आहे.
हो सर.
त्याआधी मी माझी ओळख करून देतो. मी या चित्रपटाचा दिग्दर्शक अभिनेता समीर ओबेरॉय.
ओ वाव वाव.
हा हा हा, आम्ही ओळखतो ना तुम्हाला, Sameer Baburao.
Really? Baburao नाही, बाबूराव नाही, बाबूराव नाही, समीर ओबेरॉय.
हा हा हा, सर सर, तुमच्या घरी मंगळागौरीचे कार्यक्रम लागले ना तर मला बोलवा, मी येईन.
<laughs> हो ओ ओ नका करू, हो नका करू, हे हे नका करू, हे इथे शूटिंग आहे, हे फुफू असं नका करू, ते नका करू, हे नका करू, हे नका करू, इथे शूटिंग आहे नाही का?
असं नाही, नाही करायचं.
नाहीच का?
नाही नाही.
हरकत नाही, हरकत नाही. तर इथे शूटिंग आहे, तर मी तुम्हाला पुन्हा सीन समजून सांगतो. हे आमचे कॅमेरामन आहेत निखिल बने.
हे
तर सीन असा आहे की मी या चित्रपटाचा हिरो आहे. हा हसला का हो आता?
नाही नाही, असं नाही.
नाही ना? हे बघा, तुम्ही हसला असेल तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही चुकीच्या ठिकाणी हसलेला आहात, नाही का?
नाहीच का? बरं, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही. मी आता सीन समजून सांगतो. तर तुमचं नाव संजना आहे, हा गुंड आहे, कळलं का?
हां सर.
ही बने बंदूक देऊस को.
हा हा
हां, सीन सुरू होतो तेव्हा ही बंदूक त्याच्या हातात आहे आणि यांनी बंदूक माझ्या इथे लावलेली आहे कपाळाला. आता नाही लावायची, आता नाही लावायची, जरा वेळ घे ना, आधी सीन समजून सांगू दे. तर काय आहे, यांनी माझ्याकडे बंदूक अशी इथे लावलेली आहे. ओके, ह्याच्यावर मी तुम्हाला म्हणणार, ती बॅग ठेव समोर.
हो हो,
पैशाची बॅग आहे. मी डायलॉग म्हणणार, मी चित्रपटाचा हिरो आहे, मी डायलॉग म्हणणार, संजना संजना पैशाची बॅग दे. ओके, ह्याच्यानंतर मी तुम्हाला इशारा करणार. काठी ठेव. इशारा केल्यावर हे बघा, इशारा करणार, काठीचा इशारा करणार, काठीचा. त्यावर तुम्हाला इशारा समजला म्हणून तुम्ही इशारा करणार आणि तो इशारा झाल्यावर तुम्ही बॅग उचलणार, उचलताना काठी पण उचलणार आणि ह्यानी इथे हात ठेवलाय ना बंदुकीचा, याच्यावर मारणार आणि ह्याच्या हातातली बंदूक खाली पडणार. थांब ना बाबा, थांब ना जरा, आधी थांब ना, सांगू दे, मग घाई करू नकोस.
थांब ना, थांब. थांब ना जरा.
तर ही बंदूक पडली की ही बंदूक मी चपळाईने उचलणार, याच्यावर दोन गोळ्या मारणार, हा खाली पडणार आणि तुम्ही माझ्या मिठीत येणार. लक्षात आलं?
मस्त आहे.
This is in. कराल ना तुम्ही नीट?
हां हां, माझी नाही पहिलीच वेळ आहे, मला जरा सांभाळून घ्याल ना, मला सवय नाही ना.
कराल ना? हां, हो बरोबर, काही टेन्शन घेऊ नका सर. हो हो, अगदी अगदी, काही व्यवस्थित व्यवस्थित होईल, काय टेन्शन नाही.
हो हो सर.
ओके, चलो रेडी?
हा हो sir.
सगळे रेडी? Okay, sound, camera, action.
Rolling.
हे बघ, हे बघ संजना, हळू कर ना बाबा, हळू कर ना.
अरे
इथून घालून इथून काढणार आहेस का बंदूक? सगळी शक्ती ह्या बंदुकीत नको अशी एकटाऊ, थोडीशी अभिनयात पण ठेव, थोडं टॅलेंट तिथे पण वापर. हा चलो फिर से लेते हैं हम लोग.
हो हो सर.
चलो रेडी? घे. Sound, camera,
Rolling.
action. Sanjana, Sanjana पैशाची बॅग दे, पैशाची बॅग दे.
Sir
त्याला मिठी मारली त्याला. अरे वा प्रसाद. अरे
ए ए सोड, मिठी सोड, मिठी सोड. हिरो कोण आहे? हिरो कोण आहे?
तुम्ही
मिठी कोणाला मारायला पाहिजे?
तुम्हाला त्याला त्याला म्हणे तो त्याला म्हणे
तू कोणाला मारलीस? त्याला कशाला मारलीस तू? आणि व्हिलन कोण आहे? मग काठी कोणाला मारायला पाहिजे? तू मला मारलीस, कळत नाही तुला? हे बघ, हे बघ, अच्छा, हे हे
सॉरी, पहिलीच वेळ आहे ना मला, त्याच्यामुळे गोळ झाला.
हे बघा, असं करू नका. हो बरोबर. हे बघा, हे बघा ताई, ताई मला तुमच्यावर चिडायचं नाहीये, पण तुम्ही काय केलेलं आहे, काठी नुसतीच चुकीच्या माणसाला मारलेली नाहीये, ती काठी तुम्ही जोरात मारलेली आहे.
हा हो,
जोरात ती काठी तुम्ही मारलेली आहे.
सॉरी Sorry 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 sorry.
लक्षात येतं का तुम्हाला?
अरे अरे बापरे, अरे बापरे, तुम्हाला टेंगुळ आलं.
टेंगुळ नाही येते, कपाळ आहे माझा पुढे आलेलं. असं कसं मारलं लगेच टेंगुळ येईल? कार्टून सुरू आहे का इकडे?
सॉरी
मारलं टोय इकडून वर आलं.
सॉरी.
तुम्हाला कळलंय का हे मला सांगा? हा सगळा सीन कळलाय का? मग त्याला तुम्ही मिठी मार काय?
हा, मला कळलंय, पण काय आहे, एका सीन मध्ये खूप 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 करायचं ना.
हा
म्हणजे बघा ना, आधी बॅग टाकायची, मग काठी मारायची, मग मिठी मारायची, मग बंदूक मारायची, मग त्याच्यामुळे माझं असं
हो, पण हो हो हो, एवढ्या गोष्टी तुम्ही करायच्याच नाही. तुम्ही फक्त काठी आणि मिठी एवढाच आहे. एवढ्या कशाला ओढून घेताय बोडक्यावर तुमच्या?
अच्छा
बाकी सगळ्या गोष्टी मी करणार आहे.
अच्छा,
तुम्हाला कळलं का? आणि तुम्ही ना हे असं बोटावर मोजत जाऊ नका, मग 30-40 होतात मग आकडे.
हां
एवढ्या गोष्टी करायच्या असं टेन्शन येतं तुम्हाला.
हां,
कळलं का तुम्हाला? एवढाच करायचंय नाही का हो?
हो,
नाहीच का?
नाही का?
बरं ठीक आहे, लक्षात येते का तुमच्या?
हा
आता आता अजिबात करू. चलो नीट करताय तुम्ही, हात द्या इकडे.
हो हो हो, thank you
नीट करताय तुम्ही. ओके, मी समीर ओबेरॉय तुम्हाला सांगतोय, तुम्ही नीट करताय.
thank thank you.
Okay चलो, मेरे को मूड चाहिए.
हा हा सर.
अच्छा सीन है, ये शॉट मस्त मिलने वाला है. <laughs> मस्त. चलो हाँ चलो, सांग camera action.
Rolling.
Cut it cut it. त्या बंदुकीने फेशियल करतोयस माझं. इथे डोकं आहे माझं, इथे इथे डोकं आहे. अशी ठेवून, अशी बंदूक ठेवून इथे रात जाणार आहे माझ्या.
सॉरी.
पण यार सॉरी सॉरी, चल वापिस लेते.
नाही, करूया सर आपण.
इसको बोला मैंने, ये मेरे दिमाग में जा रहा है, उसको बोल.
नाही नाही, करेल सर तो.
चले सीन ले, सीन ले, चल.
हा सर.
Sound camera action.
rolling.
Sanjana Sanjana, अगं थांब ना ग बाई तू, आधी डायलॉग थांब ना तू, आधी डायलॉग आहे ना माझा.
काठी
संजना, पैशाची बॅग घे मग मारायचं ना ग.
तुम्ही सांगितलं काठी आधी, मग मी मरली.
अगं पण ती काठी कुणाला कधी मारायची हे ठरलं नाही का तुझं? अरे काय चाललंय हे? काय चाललंय तुझं हे? झाला ना कट आता सीन. सीन कट झाला तरी इथे इथे फिरवतोय डोक्यावर. अरे हे कोण आणलंय माझ्या समोर तू? त्यांना सांगा रडू नका, त्यांना सांगा डोकं फिरतंय माझं.
ऐका,
तुम्हाला कळलंय का? गोंधळ झालाय का तुमचा?
माझा गोंधळ झालाय. एक काम करू का, तुम्ही ना ऍक्शन ओरडू नका. तुम्ही ऍक्शन बोललात ना की माझा गोंधळ होतो, मला टेन्शन येतं. तुम्ही ऍक्शन बोलू नका.
मग काय ओरडायचं?
ऍक्शनच्या ऐवजी ना तुम्ही असं करा.
ऍक्शनची रिप्लेसमेंट ही कशी असू शकेल? म्हणजे मी ऍक्शनला म्हणायचं, कॅमेराला अ म्हणायचं, आणि मग साऊंडला काय म्हणायचं?
आउच.
गप्पा बसा. जसं ठरलंय ना, जसं प्रोटोकॉल आहे तसा सीन होना. अभी मेरा दिमाग हट रहा है, मैं तो अभी कुछ भी कर सकता है, मैं फोड़ डालेगा सबको, मैं बोल के रखता है, फोड़ डालेगा.
अरे बापरे.
सर शांत व्हा. होणार सर, होणार, होणार, शांत व्हा.
मेरे को सीन चाहिए अभी. चले sound, camera, Action.
rolling.
Sanjana, Sanjana मला पैशाची बॅग दे, संजना पैशाची बॅग दे.
या. अरे बापरे, एक मिनिट, एक मिनिट.
आता काय करू?
बंदूक, बंदूक काय नाही कोणाला.
आता गोळ्या घाल, गोळ्या घाल.
अरे मला मरून कसे चालेल शिवाय नको नाही. काठी राहिली, काठी. आता मिठी कोणाला मारू, मिठी कोणाला मारू? मी मिठी नाही, नाही, हे नाही, मिठी, मिठी,
ए, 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 ए!
मिठी, मिठी ना, मिठी, मिठी, मिठी.
अरे पॅकअप नाही ते पॅकअप. डायलॉग घेतला मला घ्यायला नाही.